नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
तारदाळ येथील शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकरी यांचा विरोध. शक्तीपीठ महामार्ग होऊ नये यासाठी नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने प्रांतांना निवेदन. हे निवेदन नायब तहसीलदार काटकर यांनी स्वीकारले. या निवेदनामध्ये शक्तीपीठ महामार्ग होणार असून हा महामार्ग तारदाळ गावातून जाणार असल्याने शेतकरी यांचे मोठे नुकसान होणार असल्याने तारदाळ गावातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गासाठी आमचा विरोध राहील, हा महामार्ग आम्ही करू देणार नाही असा इशाराही निवेदनद्वारे देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य प्रसाद खोबरे, शेतकरी पक्षाचे कामगार नेते दिगंबर कांबळे, दत्तात्रय मांजरे, शरद पवार गव्हाण, दिलीप खोत, भिकाजी खोत, अमर पाटील, धोंडराम जाधव, महेश पाटील असे अनेक शेतकरी पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते.
आज तारदाळ येथील शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी तारदाळातले असंख्य शेतकरी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी आमचे कॉम्रेड दिगंबर कांबळे साहेब, आमचे दत्त मांजरे साहेब आणि सगळेच पत्रकार, सर्व शेतकरी इथं उपस्थित आहेत. आज ह्या रस्त्याला विरोध करण्यासाठी तारदाळातील सर्व शेतकरी एक ताकदीनं, एक दिलानं, कुठल्याही परिस्थितीत हा रस्ता कॅन्सलच झाला पाहिजे महामार्ग, ह्यासाठी आम्ही अगदी ताकदीनं इथं विरोध करण्यासाठी प्रांत ऑफिसला आलेलो आहोत. आमचे सगळे आमच्या तक्रारी आम्ही इथं दिलेल्या आहेत आणि भविष्यातसुद्धा ज्या ज्यावेळी लागेल त्या त्यावेळी आम्ही सर्व संघट सर्व एकत्र येऊन कुठल्याही परिस्थितीत हा आम्ही महामार्ग कुठल्याही किमतीवर आम्ही होऊ देणार नाही, असंच आम्ही आज तारदाळच्या वतीने इथं प्रांत कार्यालयासमोर आम्ही अगदी शपथ खातोय. आणि जर कोण शासकीय अधिकारी जर दडपशाहीनं काय करत असतील तर ते कुठल्याही परिस्थितीत आम्ही खपवून घेणार नाही. त्यांना त्या त्या पद्धतीनं आम्ही उत्तर द्यायला आम्ही सर्व सर्व ह्या शक्तीपीठ मार्गावरचे सर्व गावातील लोक आम्ही त्यासाठी सदैव तयार आहोत, एवढंच या निमित्तानं मी सांगतो.
शेतकरी कामगार पक्ष व नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्ग बाधित शेतकरी संघर्ष समितीच्या वतीनं वर्ध्यापासून ते अगदी नाग गोव्यापर्यंत हे जे काय महामार्ग जात आहे, ह्या सगळ्या महामार्गातील बाधित शेतकऱ्यांना एकजूट करून हा संपूर्ण महामार्ग शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणार असल्याने हा महामार्ग रद्द झाला पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन एक मोठा लढा, राज्यव्यापी लढा उभा करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. त्याचबरोबर दुसऱ्या बाजूला महाराष्ट्र शासन सांगते की हा महामार्ग आम्ही एकोणीसशे पंचावन्नच्या कायद्याप्रमाणे सक्तीनं भूसंपादन करून करणार आहोत आणि ह्या सक्तीनं भूसंपादनाच्या विरोधात आम्ही सुद्धा सक्तीनं दांडकं घेऊन रा वावरामध्ये उभा राहणार आहोत आणि बाधित क्षेत्राबद्दल आम्ही एकही इंच या महामार्गासाठी कसल्याही पद्धतीने देणार नाही, कारण ह्या महामार्गामध्ये सगळ्या सुपीक जमिनी यामध्ये उद्ध्वस्त होणार आहेत, अनेक शेतकरी भूमिहीन होणार आहेत. यामध्ये जे काय ह्या प्रकल्पामध्ये बाधित शेतकरी जे काय उद्ध्वस्त होणार आहेत. ह्याच्या विरोधामध्ये आम्ही सर्व शेतकरी, म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यातील असतील, सांगली जिल्ह्यातील असतील, या ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यातील असतील, सर्व शेतकरी आम्ही एकत्रित येऊन हा लढा ताकदीने आम्ही लढणार आहोत. तारदाळमधील आमचे भाऊ प्रसाद भाऊ खोबरे असतील, नियोजन समितीचे सदस्य, त्याचबरोबर इतर आमचे जे काही सर्व सहकारी असतील, यांच्या एकजुटीमुळं आम्ही या सगळ्यांनी एक सहकारी एकत्रित येऊन हा लढा आम्ही ताकदीनं कोल्हापूर जिल्ह्यामधील सुपीक जी जमीन आहे ती एक इंच आम्ही या महामार्गासाठी देणार नाही. अशा पद्धतीनं जर दडपशाहीनं आणि दमदाटी करून जर शासकीय यंत्रणा राबवून जर ही जमीन आमची काढून घेण्याचा प्रयत्न केला तर आम्ही सर्व शेतकरी ह्या कार्यालयापुढं आम्ही आत्मदहन करू, अशा पद्धतीचा इशारा आम्ही आज तारदाळ शेतकऱ्याच्या वतीने सगळेजण देत आहोत.